नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश पगार आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनलला डॉक्टर सुनील लेंडे सरांसोबत आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा विषय उन्हाळी टोमॅटो हंगामातील वाढत्या तापमानात कसे नियोजन करायचे त्यावर आपण बोलणार आहोत. त्यावर आपण डॉक्टर सरांकडनं सखोल माहिती घेणार आहोत. आपण आज टोमॅटो लागवड केलेल्या प्लॉटमध्ये आहोत. तर आपल्या व्हिडिओचा विषय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ह्या वातावरणामध्ये 2025मध्ये उन्हाळी म्हणजे तापमान हे झपाट्याने वाढत आहे. ह्या वर्षी थोडं लवकर तापमान वाढायची म्हणजे वाढण्याची समस्या लवकर जाणवलेली आहे आणि इथून पुढेही तापमान वाढत राहणार आहे. त्याबद्दल आपण टोमॅटो लागवड केलेल्या सर्व शेतकरी बांधवांना कसे पुढील नियोजन करता येईल, मररोगासाठी आपण कसे नियोजन करता येईल यासाठी आपण सखोल माहिती आदरणीय सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं जसं ऋषिकेश सरांनी तुमचं सगळ्यांचं तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये स्वागत केलं, त्याच पद्धतीत तुमची जी डिमांड होती, गेले 2-3 व्हिडिओ तुम्ही बघितले, खूप चांगला प्रतिसाद महाराष्ट्र असेल, त्याचप्रमाणे कर्नाटक, मध्य प्रदेश, जिथं जिथं टोमॅटोच्या उन्हाळी हंगामातील लागवड होते त्या शेतकऱ्यांकडून जी डिमांड होती की आता पुढच्या महिन्यात म्हणजे मार्च एंड, हा व्हिडिओ तुम्ही मार्चच्या मध्यावधीमध्ये बघतायत. हा व्हिडिओ बघत असताना दिनांक 18 मार्च 2025ला व्हिडिओ बघताय तुम्ही. आणि काही शेतकऱ्यांच्या 25 मार्च ते 5 एप्रिल, काही शेतकऱ्यांच्या 20 एप्रिलला लागवडी आहे. मग या लागवडी होत असताना वाढलेल्या तापमानामध्ये दरवर्षी ज्या अडचणी येतात की रोपं लावल्यानंतर वाढलेल्या तापमानामध्ये मल्चिंग पेपर, हा जो मल्चिंग पेपर या ठिकाणी दिसतोय, इथं कप टाकलेला आहे. गेल्या 6 दिवसापूर्वी लागवड केलेली आहे. आता हा कप मी काढतो, खाली बस, हा कप मी काढतोय. आपण जर बघितलं 6 दिवसापूर्वी लागवड केलेली आहे, इथं काठी लावलेली आहे. या पेपरवर लाल लाल काय दिसतंय, हा गेरू लावलेला आहे. आता या भर उन्हामध्ये मी हात ठेवलेला आहे, पेपर तापलेला नाही. याच्यासाठी मल्चिंग पेपर जर टाकायचा असेल तर बेड चांगला ओला करून घ्या आणि त्या बेडवर बेसल डोस काय टाकायचा ते देखील मी सांगणार आहे. मल्चिंग पेपर टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित रॅपिंग करून घ्या. ड्रीपच्या 2 लाईन या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील, ही लाईन दिसते, या बाजूला एक लाईन दिसते, बघा या बाजूला एक लाईन दिसते. थोडा पेपर शेतकऱ्याचं थोडं नुकसान करतो. ही एक लाईन दिसते, दिसते तुम्हाला ही लाईन, ही लाईन दिसते. या बाजूला पण एक लाईन टाकलेली आहे, हे बघा, हे 2 लाईनी. इथं जर आपण बघितलं, गेल्या 5-6 दिवसापूर्वी लागवड केलेला प्लॉट आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी पांढरी मुळी सोडायला आणि खोड मजबूत व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते आपण कप टाकून घेतले की जेणेकरून हे झाड पेपरवर दुपारच्या उन्हामध्ये पडल्यानंतर ते झाड जळून जाऊ नये. मर रोगाचा प्रादुर्भाव म्हणजे कुठलाही रोग आपल्या जमिनीत नाही, फिजिरियम नाही, फायटोप्थेरा नाही, निमॅटोड नाही.
मर रोगाचा कुठलाही संबंध नसताना वारंवार आपल्याला रोपं सांधायला आणायला लागतात. काही ठिकाणी रोपं सांधणे म्हणतात, काही ठिकाणी तुनायचं म्हणतात, काही ठिकाणी रोपं मर रोगाचा प्रादुर्भाव किंवा जळून गेले म्हणून ते परत नवीन लागवडी करायच्या त्या ठिकाणी. हे किती दिवस करणार, काही झाडं वरती निघून जातात, बांधणी त्या ठिकाणी येते आपली. मग अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल? आणि यावर्षी जर खरी रिस्क असेल तर ती असेल झाडाची डेव्हलपमेंट आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची समस्या असेल ती सेटिंग, फुलं येण्याची समस्या. आलेले फुलं त्याची सेटिंग न होणं, फळामध्ये रूपांतर न होणं, त्याच्या पाठीमागचे कारणं काय आहे? रिस्क खूप मोठी आहे. एप्रिल आणि मेमध्ये खूप जास्त तापमान आज जर बघितलं लातूरसारख्या ठिकाणी असेल, त्याचप्रमाणे आपला अहिल्यानगर जिल्हा असेल, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, आपला नाशिक जिल्हा असेल, जो काही नाशिक जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे, मालेगाव असेल, चांदवडचा काही भाग असेल, सिन्नरचा काही भाग असेल, तिथं आजही तापमान 38-40 डिग्री सेल्सिअसपर्यंत जायला सुरुवात झाली. तेच तापमान एप्रिलमध्ये 44, 46, 48 डिग्रीपर्यंत जाईल आणि त्यावेळेस आपले टोमॅटो हे 30-35 दिवसाचे असतील, 40 दिवसाचे असतील, कोणाचे 25 दिवसाचे असतील, तिथं फुटवा होणार नाही. त्याचप्रमाणे जिथं 40-45 दिवसाचे असतील तिथं फ्लावरिंग म्हणजे फुलांची संख्या कमी असेल, पोलिनेशन होणार नाही, फुलं कमी येतील, आलेले फुलं त्या फळामध्ये रूपांतर होणार नाही. त्यासाठी सुरुवातीपासून या वाढत्या तापमानाची चाहूल सगळ्या संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत देशातील शेतकऱ्यांना माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की यावर्षी 2025ला तापमानामध्ये भयानक वाढ होणार आहे. ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो किंवा आपण स्वतःहून त्या ठिकाणी त्याला कारणीभूत आहोत, तो भाग या व्हिडिओमध्ये बोलण्यासारखा नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. परंतु आपल्याला आपल्या टोमॅटो पिकाची काळजी घेत असताना वाढत्या तापमानामध्ये 3-4 गोष्टी खूप महत्त्वाच्या तुम्हाला सांगतो. ज्यांच्या लागवडी बाकी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी सांगतो. जो 31 मार्चला गुढीपाडवा आहे तोपर्यंत डॉक्टर किसानचं टोमॅटोचं बुकिंग 15 एप्रिल 20 एप्रिलला लागवडी करणार असाल त्या शेतकऱ्यांसाठी किंवा 25 मार्चला करणार असेल त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. हा व्हिडिओ बघितल्यापासून गुढीपाडव्याच्या दिवसापर्यंत 2100 रुपये 2025 वर्षातला जो गुढीपाडवा आहे, जे मराठी नववर्ष आहे, त्याच्या शुभेच्छा त्या दिवशी तुमच्यापर्यंत पोहोचतीलच. यासाठी तुम्हाला एक सुवर्ण संधी सांगतो की 2100 रुपयाचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन फी असेल, 400 रुपये डिस्काउंट सगळ्या शेतकऱ्यांना डॉक्टर किसानच्या वतीने देण्यात येईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांनी अजून पेपर रॅपिंग केलं नाही तिथं बेसल डोस काय टाकायचा आहे, त्याचप्रमाणे जात कुठली निवडायची. पहिली गोष्ट तुम्हाला हायब्रिड अंडाकृती, जिथं जिथं हायब्रिड टोमॅटो लावायचे तिथं तिथं सिजंटाचं 62-42च त्या ठिकाणी लागवड करा.
जिथं तुम्हाला गावरान व्हरायटी लावायची तिथं शाहू लावा, बाहू लावा. जी गावरान व्हरायटी आहे, गोल टोमॅटो आहे, चक्री टोमॅटो ज्याला आपण म्हणतो, कन्नड असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील ते शेतकरी या लागवडी करतात त्यांच्यासाठी आहे. लातूर जिल्ह्यामध्ये नवीन एक व्हरायटी आली आहे BSFची परी नावाची, ती देखील खूप चांगली आहे, ती व्हरायटी लागवड करू शकतात. नाशिक जिल्हा असेल, नाशिक जिल्ह्यातील जे अर्ली टोमॅटो उन्हाळी हंगामामध्ये दिंडोरी तालुका असेल, त्याचप्रमाणे चांदवड तालुका असेल, सिन्नर तालुका असेल, संगमनेर, अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर असेल, जुन्नरचा काही भाग असेल, त्याचप्रमाणे शिवनेरी किल्ल्याजवळची काही गावं असतील ते लागवडी करतात. त्याचप्रमाणे बारामती साईडला देखील लागवडी होतात. या सगळ्या शेतकऱ्यांसाठी या 2-3 व्हरायट्या खूप महत्त्वाच्या आहेत. आता लागवडीच्या अगोदर बेसल डोस उन्हाळी हंगामामध्ये या वर्षीचा तापमानाचा विचार करून काय दिला पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एकरी 25 किलो चांगल्या दर्जाचं सिलिकॉन घ्यायचं आहे. सिलिकॉन एकरी 25 किलो, 100 किलो निंबोळी पेंट, 50 किलो 10-26-26, 50 किलो पॉलिसल्फेट, एवढाच बेसल डोस टाकायचा. पेपर रॅप करा. पेपरवर जर गेरू तुम्ही अशा पद्धतीने लावून घेतला आणि जर कप टाकला आणि अशी कांडी तुम्ही त्या ठिकाणी काडी लावून घेतली तर तुमचे रोपं त्या ठिकाणी जाणार नाही. म्हणजे वारंवार पहिल्या एक महिन्यामध्ये सातत्याने रोपं आणायची गरज पडणार नाही. बेसल डोस झाला. विशिष्ट पहिल्या 4 ते 5 आळवण्या या तापमानामध्ये देऊन आपल्याला प्लॉट कसा सक्सेस करता येईल. मर रोगाचा प्रादुर्भाव देखील झाला नाही पाहिजे. लागवड केली की लगेच दुसऱ्या दिवशी पहिली आळवणी त्या ठिकाणी करायची आहे. पहिली आळवणी खूप महत्त्वाची आहे. पहिली आळवणीमध्ये तुम्हाला घ्यायचा एकरी 2 किलो गूळ, 500 ग्रॅम ग्रोस्टारचं टचअप नावाचं जे बुरशीनाशक आहे ते 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत फक्त आणि फक्त नीट लक्षात घ्या, 2 किलो गूळ, 500 ग्रॅम टचअप आणि त्याच्यासोबत फक्त आणि फक्त 1 किलो तुम्हाला घ्यायचं आहे. 1 किलो मास्टर 20-20-20. कुठलंही ॲमिनो ॲसिड घ्यायचं नाही, फुलविक ॲसिड घ्यायचं नाही, ह्युमिक ॲसिड घ्यायचं नाही, काहीच घ्यायचं नाही. ही दुसऱ्या दिवशी पहिली Drenching करून घ्यायची. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. पोटॅशियम नायट्रेट 13-0-45 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 gram. Video खूप मोठा होईल परंतु तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. चौथ्या पाचव्या दिवशी तुम्ही फवारणी करताय 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेट. आता तुम्ही म्हणाल बुरशीनाशक तुम्ही जमिनीतून दुसऱ्या दिवशी सांगितलं, फवारणी 4-5 दिवस झाले अजून करायची नाही का? अजिबात करायची नाही. सहाव्या दिवशी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची. सहाव्या दिवशी फवारणी करायची झेडलेक्स 100 लिटरला 125 मिली, आबाशिन 50 मिली आणि कॉम्बिफट 50 ग्रॅम. त्यानंतर तुम्हाला सहाव्या किंवा सातव्या दिवशी दुसरी Drenching करायची. एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 3 किलो 13-40-13, 3 किलो 13-40-13. त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला 100 ग्रॅम थायमॉक्झॉम ॲक्ट्रा नावाचं जे कीटकनाशक आहे ते 100 ग्रॅम आणि 250 ग्रॅम रिडोमिल गोल्ड. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ती Drenching करून घ्यायची सहाव्या सातव्या दिवशी. आठव्या दिवशी तुम्हाला बुरशीनाशकचा स्प्रे द्यायचा, त्याच्यासोबत कीटकनाशक घ्यायचं इमामेक्टिन. इमामेक्टिन.
100 लिटरला 50 ग्रॅम प्रोक्लेम 50 ग्रॅम, बाविस्टीन 100 ग्रॅम, ॲक्ट्रा 50 ग्रॅम असं एक कीटकनाशकचा स्प्रे तुम्हाला 7व्या 8व्या दिवशी तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. आता परत 10व्या दिवशी काय Drenching करायचे, दुसऱ्याच दिवशी Drenching करताय, 6व्या दिवशी करताय किंवा 7व्या दिवशी करताय, 10व्या दिवशी तिसरी Drenching काय करायची त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचंय एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर डायरेक्टर जे सीवीड आहे त्या सीवीडचा वापर आपल्याला का करायचा आहे, वाढत्या तापमानामध्ये पुढे जाऊन आपल्याला चांगलं सेटिंग, चांगला फुटवा मिळवण्यासाठी या 3 Drenching खूप महत्त्वाचे आहे. 10व्या 11व्या दिवशी एकरी 1 लिटर डायरेक्टर त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 3 किलो 12 6 22, 1 लिटर डायरेक्टर 3 किलो 12 6 22. 11व्या 12व्या दिवशी फवारणी करायची तुम्हाला अगदी साधी कुमानेल 500 मिली, मेंकोजेब M 45 200 300 400 ग्रॅमपर्यंत तुम्ही 200 लिटरला घेऊ शकतात. कुमानेल 2.5 ml per litre म्हणजे 200 लिटरला 500 मिली. आणि त्यानंतर परत एकदा 16व्या दिवशी तुम्हाला हाताने Drenching करायचं आहे. एकरी 6 ते 8 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट तुम्हाला घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या. आता आपण 16व्या 17व्या दिवसापर्यंत आलो, कुमानेल M45चा स्प्रे झाला. त्यानंतर तुम्हाला स्प्रे करायचा आहे ॲम्प्लिगो 80 मिली 200 लिटरला, रोको 200 ग्रॅम. 20 21 22 दिवसाच्या दरम्यान जसंही झाड डेव्हलप होईल, चांगल्या पद्धतीचा फुटवा काढायला सुरुवात करेल, त्यावेळेस एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत 5 किलो फिनोलेक्सचं 15-30-15 हे खत देऊन घ्यायचं 21-22 दिवसाच्या दरम्यान. बघा, तुमचा उन्हाळी हंगामामध्ये 25 ते 28-30 दिवसाला पहिली बांधणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि या वाढत्या तापमानामध्ये 30 दिवसापासून 50 दिवसामध्ये सेटिंगसाठी टुटा अब्सोलुटा असेल, नागळी असेल, करपा असेल, डावणी मिल्डू असेल, झांथोमोनस असेल, या कुठल्याही गोष्टीचा प्रादुर्भाव आपल्या पिकाकडे होऊ नये म्हणून 30 दिवसापासून 50-55 दिवसातील अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि वाढ नियंत्रण आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी काय विशिष्ट योजना असेल ते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल. आजचा हा व्हिडिओ मित्रांनो, वाढत्या तापमानामध्ये पुनर्लागवड करताना टोमॅटो पिकाची पेपर मल्चिंगपासून बेसल डोसपासून शेवटपर्यंत कशी काळजी घेता येईल त्या संदर्भामध्ये पहिल्या 30 दिवसातील कामकाज तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला. माझे असिस्टंट माझ्यासोबत आहेत, 2-3 व्हिडिओमध्ये तुम्ही त्यांना बघितलं. वारंवार बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी व्हिडिओची डिमांड करतात, परंतु काही कारणास्तव व्हिडिओ द्यायला उशीर होतोय, त्याबद्दल देखील मी सगळ्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची माफी देखील मागतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, हा जर आवडला तर चॅनलला जर प्रथम आला असाल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.